जर तुम्हाला पण खाव्याचे गुलाबजामुन बनवायचं अवघड वाटत असेल ना, तर हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कधीच अवघड जाणार नाही. मग त्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिले तर पाक बनवायला घ्यायचा. तर इथं मी 1 किलो खाव्याचे गुलाबजामुन बनवत आहे. त्यासाठी मी घेतले 1.25 किलो साखर आणि 0.75 लिटर पाणी. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं ना. आता बरीचशी इलायची कुटून त्याच्यात टाकून द्यायची. आता पाक चांगला उकळला का गॅस बंद करून घ्यायचा आणि त्याला थंड व्हायला साईडला करून ठेवून द्यायचं. आता लगेच खावा एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचा. आता 1 किलो खाव्यासाठी इथं मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. आता याच्यात मैदा टाकून चांगला असं याला मळून घ्यायचंय आणि नंतर छोटे छोटे असे बॉल बनवून घ्यायचे. आता लगेच कढईमध्ये तेल ठेवायचं गरम व्हायला. तेल गरम झालं का हे गुलाबजामुन असे एक एक करून सोडून द्यायचे. आता याला मीडियम लो फ्लेमवर चांगले असे गोल्डन ब्राऊन होस्तोवर तळून घ्यायचे आणि काढल्यानंतर 2 मिनिटं ठेवायचे आणि लगेच पाकामध्ये टाकून द्यायचे. आणि पाक थोडासा हलका गरम ठेवायचं बरं का, जादा थंड पण नाही झाला पाहिजे पाक. आणि सगळे गुलाबजामुन असे बनवून झाले का मग लगेच पाकामध्ये सगळे टाकून द्यायचे. आणि आता आहे ना याला चांगले 4-5 तासासाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. एकदा की चांगले मुरले मग बघा कसे टेस्टी लागते ते. एकदा जर की तुम्ही ह्या पद्धतीने गुलाबजामुन बनवून खाल्ले तर तुम्ही पॅकेटचे गुलाबजामुन तर इसरूनच जाता. तर तुम्ही पण माझ्यावानी असे गुलाबजामुन एकदा नक्कीच ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायचं मला अजिबात विसरू नका.